परमात्मा अवतार धारण करतो, पण प्रत्येक वेळी देवच येतो असं नाही. कधी कधी देव स्वतः न येता त्याच्या दासांना पाठवतो, त्याच्या दूतांना पाठवतो. मग हे संतगण आहेत, भक्तगण आहेत, हे भगवंताचे दास आहेत. जे कार्य परमात्मा करतो तेच कार्य परमात्म्याच्या आज्ञेने परमात्म्याचे दूत या ठिकाणी येऊन करत असतात. म्हणून एकदा भगवंताने गोलोकधाममध्ये राधाराणी सोबत भगवान श्रीकृष्ण परमात्मा चर्चा करत आहेत की राधे, पृथ्वी तलावर पाप खूप वाढले, तर आपला एक दूत आपण पृथ्वी तलावर पाठवूया. तेव्हा गोलोकधाममध्ये राधाराणीने पाळलेला एक पोपट होता, शुक होता. तेव्हा राधाराणी म्हणतात, प्रभू माझ्या या पोपटाला, या शुकाला आपण पृथ्वी तलावर पाठवू. तेव्हा भगवंताने शुकाला आज्ञा दिली की शुक, तू पृथ्वी तलावर जा आणि भागवत धर्माचा प्रचार कर म्हणून सांगितलं. देवाच्या आज्ञेने शुक निघाला. येत असताना वाटेमध्ये कैलास पर्वत दिसला, म्हणून महादेवांचं दर्शन घ्यावं म्हणून शुक त्या ठिकाणी थांबला असताना कैलासावर काय सुरू होतं तर त्यावेळेस कैलास पर्वतावर नारद महर्षी आले होते. आणि नारद महर्षी जिथंही जातात ना तिथं कळ लावल्याशिवाय राहत नाहीत. नारदांचं कामच आहे भांडण लावणं. पण नारदांचे वंशज आता जगामध्ये फार वाढले. नारदांचं काम आहे जाईल तिथे कळ लावायचं. त्यामुळं आज समाजामध्येही जे कोणी दुसऱ्याच्या घरात भांडण लावतात ना त्यांना नारद मुनी अशी उपमा दिली जाते. पण मी असं सांगेल की ही उपमा चुकीची आहे. नारदांची उपमा घेण्याचा अधिकारी कोणी नाही. नारद एवढे श्रेष्ठ संत आहेत. नारदांनी जेव्हाही भांडण लावलं असेल ना त्यातून जगाचा उद्धार, कल्याणच झाले. आणि नारद जिथंही जातात भगवंताच्या प्रेरणेने जातात, आणि जिथंही भांडण लावतात भगवंताच्या प्रेरणेनेच लावतात. जेव्हाही जगाचं कल्याण करायचं असेल तेव्हा नारदांचा त्या ठिकाणी सहभाग आहे म्हणजे आहे. म्हणून हल्ली जे घरोघर माणसं असे भांडण लावणारे झालेत ना ते नारदांची उपमा देण्याच्या लायकीचे नाहीत. त्यांना नारद मुनी म्हणणं चुकीचं आहे. आजकाल असे एवढे लोक झालेत, पण त्यांना नारद मुनी न म्हणता त्यांना मंथरा म्हणायचं. ते कोण आहेत? मंथरादाशी आहेत, जे दुसऱ्यांच्या घरामध्ये आग लावतात, भांडण पेटवतात, घरांची तोडफोड करतात, सुखी परिवाराला अलग करून टाकतात. असे आज घरोघर मंथरा झाले आहेत. म्हणून इथं जर कथेमध्ये कोणी मंथरा बसली असेल ना तर सावध होऊन ऐकायचं. हे मंथरा नावाचं पद आहे ना ते सोडून द्या, हे चांगलं काम नाही. आजकाल खूप मंथरा झाल्या. सासू कुठं बाहेर गेली की सुनाचे कान भरायचे, सून कुठं बाहेर गेली की सासूचे कान भरायचे, दोघीमध्ये भांडण लावून द्यायचं. जावा जावामध्ये सासू सुनामध्ये, कोणामध्येही, भावा भावामध्ये भांडणं लावायची आणि घरं तोडायची. आजकाल हेच धंदा चालला मंथरांचा. म्हणून हे मंथरा नावाचं पद काही कामाचं नाही. काही का कामाचं नाही? कारण तुम्ही रामायण पहा, मंथरा दाशी दोन्ही बाजूनं दोन्ही पार्टीचा मार खाते. मंथरा जी आहे ना दोन्ही बाजूनं मार खाते. ज्याचं सांगितलं त्याचाही मार खाते आणि ज्याच्याविषयी सांगितलं ना त्याचाही मार खाते. मंथराचे हाल बघा रामायणामध्ये कसे झाले. त्याच्यामुळं कधीही असं कुणाची निंदा करायची नाही, कुणाची चाडी करायची नाही, कुणाच्या घरात भांडण लावायचं नाही. कारण भागवतामध्ये नरकाचं वर्णन आलेलं आहे. त्यामध्ये एक नरक सांगितलं आहे, सारमेयादन नावाचा नरक. त्या नरकामध्ये कोण जातात? जे दुसऱ्याच्या घरामध्ये भांडण लावतात ते लोक या नरकाला जातात. आणि या नरकामध्ये शिक्षा अशी असते की सातशे वीस कुत्रे असतात, भयंकर असे मोठे मोठे कुत्रे, तीक्ष्ण असे दात असतात. तर त्या ज्या तुरुंगामध्ये कोंडले त्या तुरुंगात असे कुत्रे सोडतात आणि ते कुत्रे जीवाला फाडून खातात, त्याच्या शरीराचे लचके तोडतात. म्हणून फार भयंकर शिक्षा नरकात भोगावी लागते. यासाठी इथं असं वाईट काम करायचंच नाही आणि असं वाईट काम करणाऱ्याला नारदांची उपमा सुद्धा देऊ नये. कारण नारदांनी आजपर्यंत जिथंही कळ लावली त्यातून जगाचा उद्धार झालेला आहे. मग नारद महर्षी कैलासावर आलेले आहेत आणि कैलासावर येऊन माता पार्वतीला विचारतात, माते भोलेनाथ कुठं आहेत? मातेनं सांगितलं, भोलेनाथ आत्ताच थोडा वेळ झालं बाहेर गेलेत. कुठं गेलेत माहीत नाही, भजन करायला गेले असते. त्यावेळेस नारद वापस निघणार तेवढ्यात मातेनं विचारलं, नारद महर्षी तुम्ही कसं काय आला होतात? तेव्हा नारदांनी सांगितलं की भोलेनाथांकडे माझं छोटंसं काम होतं, काही चर्चा करायची होती त्यांच्याशी. माता म्हणाल्या, मग माझ्याजवळ सांगा, मी सांगते त्यांना. नारद म्हणाले, नाही नाही, आमची वैयक्तिक चर्चा होती, एक वैयक्तिक गोष्ट आहे जी मी तुम्हाला सांगू शकत नाही, जी मला भोलेनाथांना सांगायची होती. माता म्हणाल्या, असं काही नाही, तुमचं वैयक्तिक असं काही मानू नका, कारण भोलेनाथ मला प्रत्येक गोष्ट सांगतात. तुम्ही माझ्याजवळ जरी सांगितलं तरी मी त्यांना सांगेन आणि ते मला प्रत्येक गोष्ट सांगतात. तेव्हा नारद म्हणतात, माते हा तुमचा चुकीचा गैरसमज आहे. कुठलाही पुरुष आपल्या पत्नीला संपूर्ण खरं सांगत नसतो. काही ना काही गोष्ट प्रत्येक पुरुष आपल्या बायकोपासून लपवत असतो. महिला मंडळ सावधान होणं ऐका, घरी गेल्यावर विचाराच तुमच्या नवऱ्यांना, तुम्ही काहीतरी लपवलंय म्हणायचं माझ्यापासून, आणि सांगा म्हणायचं काय लपवले. तर असं मी नाही म्हणत, नारद महर्षी म्हणतात की प्रत्येक पती आपल्या पत्नीपासून काहीतरी लपवतो, लपवल्याशिवाय राहत नाही. माता म्हणाल्या, नाही नाही, बाकीच्या पतींचं माहीत नाही, पण माझा नवरा माझ्यापासून काही लपवत नाही, मला हर गोष्ट माहीत आहे त्यांच्या जीवनातली.
मग नारद महर्षी म्हणतात, ठीक आहे, तुम्हाला सगळं सांगतात ना, मग आजपर्यंत भोलेनाथांनी तुम्हाला अमर कथा सांगितली आहे का? माता शांतच बसल्या. ही अमर कथा काय आहे? अजून तर मला भोलेनाथांनी सांगितली नाही. नारद म्हणाले, बघा मी म्हणालो होतो का नाही, भोलेनाथांनी तुम्हाला आजपर्यंत अमर कथाच सांगितली नाही, सांगणारच नाहीत, कारण भोलेनाथ सगळ्यात जास्त प्रेम ज्या व्यक्तीवर करतात त्यालाच अमर कथा सांगतात. आता जेव्हा असं ऐकलं ना, मातेला खूप क्रोध आला, मनामध्ये खूप चीड आली. म्हणजे याचा अर्थ की भोलेनाथ माझ्यावर प्रेमच करत नाहीत, म्हणून त्यांनी मला आजपर्यंत अमर कथा सांगितली नाही. अशी कळ लावली नारदांनी, कळ लावली आणि नारद मुनी तिथून निघून गेले आणि माता नाराज होऊन बसल्या. भोलेनाथ जेव्हा घरी आले वापस कैलासावर आले आणि माता पार्वतीला बोलू लागले, पण पार्वती उत्तरच देईनात. किती वेळ बोलण्याचा प्रयत्न करतात, एकटेच बोलतात, पण माता बोलच नात. मग भोलेनाथांनी सुद्धा बोलणं बंद केलं, दोघे एकमेकाला बोलणार. आणि घरोघर अशी स्थिती असते बरं, देव जरी असले तरी संसारातली स्थिती अशीच आहे की नवरा बायकोचे छोट्या छोट्या गोष्टीहून वाद होतात आणि भांडण झालं की ते एकमेकाला बोले बोलत नाहीत. आणि मग संवाद सुरू करायचा म्हटला की मग ते मुलांच्या मार्फत एकमेकाला बोलतात, पोरांच्या मार्फत. मग भोलेनाथ गणपतीला, कार्तिकेयला मध्यस्थी घेऊन बोलण्याचा प्रयत्न करतात. जसं एखाद्या नवरा बायकोमध्ये झालं भांडण की मग बायको लेकराला म्हणते, पिंट्या जा तुझ्या पप्पाला सांग ते रात्री जेवण करणार आहेत का. मग तो जाऊन म्हणतो, पप्पा मम्मीनं विचारलंय तुम्ही रात्री जेवणार का. त्याला राग आलेला असतो, तो म्हणतो नाही मला रात्री जेवायचं नाही, सांग तुझ्या मम्मीला. पोरगं जाऊन सांगतं, मम्मी पप्पा जेवण करणार नाहीत. मम्मी म्हणते ठीक आहे, तसंही मी त्यांच्यासाठी स्वयंपाक करणारच नव्हते, जाऊन सांग म्हणते. एकमेकाला असं पोराच्याच मार्फत बोलतात. अहो एकत्र नवरा बायकोचं असं भांडण झालं जोरात, एकमेकाशी बोलनात, संवादच त्यांचा बंद झाला. आठ दिवस एकमेकाला बोलतच नव्हते. मग एके दिवशी त्याला दुसऱ्या दिवशी पहाटे उठायचं होतं आणि त्याला मीटिंगसाठी लवकर जायचं होतं आणि लवकर ट्रेन पकडायची होती पहाटे. म्हणून त्याला आता पत्नीला कसं सांगावं म्हणून त्यांनी चिठ्ठीवर लिहिलं. चिठ्ठीवर काय लिहिलं की मला पहाटे चार वाजता उठव म्हणून. चिठ्ठीवर लिहिलं आणि ती चिठ्ठी त्या प बायकोच्या हातात दिली. तिनं चिठ्ठी वाचली आणि दुसऱ्या दिवशी मग सकाळी आठ वाजले आणि याला आठ वाजता जाग आली. बघितलं घड्याळमध्ये आठ वाजले. त्याला असा राग आला की मी बायकोला सांगितलं होतं की चार वाजता उठव. तेव्हा बायकोवर ओरडायला लागला. तिनं इशारा केला उशीच्या खाली. उशीच्या खाली एक चिठ्ठी सापडली त्याला आणि त्याच्यावर लिहिलंय चार वाजले उठा.
आता चिठ्ठी लिहिल्यानं कुठं माणूस उठतो का हो? तर असं भांडण जरी देव जरी असला ना, देवाच्याही घरामध्ये होत असतात. तसं भोलेनाथ आणि माता पार्वती यांच्यात भांडण झाले. पार्वती माता रुसून बसल्या. शेवटी भोलेनाथांनीच विनंती करून बोलायला लागले, पार्वती झालंय काय तुला सांग. तेव्हा माता म्हणतात, प्रभू तुम्ही मला आजपर्यंत सगळं सांगितले, पण तुम्ही मला आजपर्यंत अमरकथा का नाही सांगितली? भोलेनाथ म्हणतात, तुला अमरकथेविषयी कोणी सांगितलं? मग भोलेनाथांनी ध्यान लावून पाहिलं तर इथं नारद आले ते कळालं. भोलेनाथ म्हणतात, पार्वती मी तुला अमरकथा यासाठी नाही सांगितली, कारण तुम्हा बायकांचा स्वभाव असा असतो की तुमच्या पोटामध्ये काहीच गोष्ट सपादत नाही. तुम्हाला कितीही गुप्त गोष्ट सांगितली तरी तुम्ही शेवटी कोणाला तरी बोलून दाखवता. आणि कथा अशी दुर्लभ आहे, ही कथा ऐकण्याचा अधिकार कोणाला नाही. त्यामुळं मी तुला सांगितली असती तर तू अजून दुसऱ्या कोणाला सांगितली असती, याच्यासाठी मी तुला सांगितली नाही. माता म्हणाल्या, मी कधीच कोणाला सांगणार नाही, पण तुम्ही मला कथा सांगा. भोलेनाथ म्हणाले, ठीक आहे. ही अमरकथा म्हणजेच भागवत कथा बरं का, पण पूर्वी याला अमरकथा हे नाव होतं. कारण का त्या काळामध्ये जो कोणी भागवत कथा ऐकायचा तो अमर व्हायचा, म्हणून त्या काळात अमरकथा असं नाव होतं. मग भोलेनाथ त्या ठिकाणी पार्वतीला सांगतात, पार्वती ही कथा ऐकण्याचा अधिकारी दुसरं कोणीच नाही, म्हणून या परिसरामध्ये मी एकाही जीवजंतूला थांबू देणार नाही, फक्त केवळ मी तुला एकटीला कथा सांगणार. म्हणून भोलेनाथांनी एक टाळी वाजवली आणि परिसरातले सर्व जीवजंतू तिथून गायब झाले, दूर निघून गेले. आणि भोलेनाथांनी पार्वतीला सांगितले, पार्वती.